श्री स्वामी समर्थ. 6 ऑक्टोबर 2025 वार आहे सोमवार, कोजागिरी पौर्णिमा आणि या दिवशी 3 हिरवी वेलची आणि 3 लवंगा जर घरात इथे ठेवल्या तर हा उपाय तुम्हाला एका रात्रीत करोडपती बनवणार. तर यावेळी वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा 6 ऑक्टोबर रोजी येत आहे. दिवस पडत आहे सोमवार, म्हणजेच भगवान शंकरांचा दिवस. मी तुम्हाला सांगते की शरद पौर्णिमेला जेव्हा तुम्ही हिरवी वेलची आणि लवंगाचा उपाय कराल तेव्हा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि घरातील गरिबी दूर होईल. जर तुम्हालाही तुमच्या जीवनात संपत्ती हवी असेल, तुम्ही अधिकाधिक श्रीमंत व्हावे अशी तुमची इच्छा आहे, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही पैशांशी संबंधित समस्या येऊ नये असे वाटत असेल तर यावेळी शरद पौर्णिमेला तुम्ही हिरवी वेलची आणि लवंगाचा हा उपाय अवश्य करून पहा, कारण देवी लक्ष्मीला हिरवी वेलची खूप प्रिय आहे. आता जी शरद पौर्णिमा आहे या दिवशी देवी लक्ष्मी खूप आनंदी मूडमध्ये असते आणि श्रीहरी विष्णूंसोबत पृथ्वीवर भ्रमण करते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीचे आगमन झाले आणि हाच दिवस आहे जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी फिरते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही महालक्ष्मीकडे काहीही मागाल ती तुम्हाला देते. म्हणून ज्या लोकांना पैशाची अडचण आहे, पैसा येत नाही, पैसा थांबत नाही किंवा खूप पैसे खर्च होण्याची काळजी वाटते, त्याने देवी लक्ष्मीला संपत्तीसाठी प्रार्थना करावी. आता ज्या लोकांना त्यांच्या आयुष्यात यश मिळवायचं आहे, आयुष्यात पुढे जायचं आहे, काही मोठे काम करायचे आहे, नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याला त्याच्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण हा दिवस आहे म्हणजे कोजागिरी पौर्णिमेचा दिवस, ज्या दिवशी देवी लक्ष्मी संध्याकाळी भ्रमण करते आणि तिच्या भक्तांना भेट देते, इच्छा पूर्ण करते. जर तुम्ही हा उपाय केला तर समजून घ्या की तुम्हाला देवी लक्ष्मीला वेगळे काही सांगण्याची गरज भासणार नाही, ती तुम्हाला न मागता सर्व काही देईल. हिरवी वेलची जी देवी लक्ष्मीला लवकर प्रसन्न करते, त्याचवेळी तुम्ही शिव आणि शक्तीचे रूप असलेले लवंग घ्यायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रप्रकाश खूप तेजस्वी असतो, कारण या दिवशी चंद्राच्या किरणांसह अमृत पाऊस पडतो. म्हणूनच आपण खीर अर्पण करतो. लक्ष्मी देवीची खीर आपण चंद्राच्या प्रकाशात ठेवतो, म्हणजे पाऊस पडत असलेला अमृत आणि प्रसाद आपण ठेवतो. जेव्हा तीच किरणे त्या अमृतयुक्त खीरमध्ये येतात आणि सकाळी सूर्योदय होण्यापूर्वी आपण ती खीर सेवन करतो, ते प्रसाद म्हणून घरी बसून खातात, मग आपल्या घरात कोणी आजारी पडत नाही. त्याची चव खूप छान आहे. चला तर मग बोलूया सर्वप्रथम घरात 3 हिरवी वेलची कुठे ठेवावी आणि हा उपाय कसा करावा. पहा भक्तो, तुमच्या शुक्र आणि बुध ग्रहांना बळ देणारी हिरवी वेलची, देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारी हिरवी वेलची जी संपत्ती आणते. 3 हिरव्या वेलची घ्या, ज्यामुळे संपत्ती वाढण्यास मदत होते. संपूर्ण अखंड वेलची घ्यायची आहे, तुटलेली नसावी. 3 अख्ख्या हिरवी वेलची आणि इथे तुम्हाला फक्त 3 पूर्ण लवंगा घ्यायच्या आहेत.
फुलवाली लवंगा आणि हिरवी वेलची ते तुटलेले नाही ना हे काळजीपूर्वक तपासा. ठीक आहे, आपण या दोन्ही गोष्टी घेऊ. देशी तुपाचा दिवा तयार करायचा आहे. लांब लचक वात आत ठेवायची आहे. आता या तीन गोष्टी घेऊन घरातील देवघरासमोर बसायचं आहे. तर हा उपाय शरद पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. जरी तुम्ही हा उपाय रात्री 11 नंतर केला तरी खूप चांगला आहे, परंतु जर तुम्हाला रात्री 11 नंतर करणे शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय सूर्यास्तानंतर केव्हाही करा. सर्वप्रथम तुम्ही देवी लक्ष्मी समोर 3 हिरव्या वेलची आणि 3 पूर्ण लवंगा ठेवाव्यात. तुपाचा दिवा लावायचा आहे. आता मी तुम्हाला देवी लक्ष्मीचा हा मंत्र सांगत आहे. या मंत्राचा जप करावा लागेल. जे 108 वेळा करू शकत नाहीत ते 11 वेळा करू शकतात. तो मंत्र काळजीपूर्वक ऐका. लक्ष्मी नारायण नमः. पुन्हा मंत्र सांगत आहे, लक्ष्मी नारायण नमः. हा मंत्र हा आई लक्ष्मीचा खूप आवडता मंत्र आहे, कारण या मंत्रामध्ये तुम्ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू म्हणजेच नारायण यांची नावे एकत्र घेतली आहेत. या मंत्रात माता लक्ष्मी आणि भगवान नारायण एकत्र येत आहेत आणि जिथे तुम्ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्र पूजा कराल, त्यांचा कोणताही मंत्र ज्यामध्ये देवी लक्ष्मीचे नाव देखील आहे, भगवान विष्णूंचे नाव आले तर समजून घ्या तुम्हाला काही न बोलता माता लक्ष्मीकडून सर्व काही मिळते. कारण तुम्ही हा मंत्र म्हणताच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमचे घर धनाने भरते. हा एक अतिशय चमत्कारिक मंत्र आहे. तुम्ही हा उपाय अवश्य करा आणि या मंत्राचे जप करा. तुम्हाला नंतर काय करायचं आहे, हिरवी वेलची, लवंग, तुम्हाला त्या दोन्ही गोष्टी उचलायच्या आहेत. पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये त्याची पोटली बांधून बंडल तयार करून तुम्हाला मौली धागा वापरून ते बांधून तिजोरीत ठेवून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही बंडल ठेवता तेव्हा तुम्हाला पुन्हा श्रीहरी विष्णू आणि महालक्ष्मींचं ध्यान करायचं आहे. माझ्या संपत्तीत नेहमी वाढ हो अशी प्रार्थना त्याच्याकडे करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हे फक्त रात्रीच करावं लागेल आणि पहा कसा चमत्कार होतो. एका वर्षाच्या आत त्याचा इतका प्रभाव पडेल की तुमचे संपूर्ण आयुष्यच बदलून जाईल. तुम्हाला दिसेल की सर्व मार्गाने पैसा तुमच्या घरात येईल. आई लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होईल. चला तर मग पटकन दुसरा उपाय सांगते. जर तुम्ही सतत आजारी पडत असाल, घरातील कोणीही आजारी आहे किंवा घरातच वाईट नजरेचा परिणाम झाला आहे, वाईट नजर घरावर पडली तर त्या घरात पैसा येणे बंद होते. त्याच्या घरात कर्जासारख्या समस्या वाढू लागतात. तिथं त्या घरात कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण, वादविवाद होत असतो. दृष्टीत थोडासा दोष असेल तिथे वास्तुदोष आहे.
कुणीतरी जादूटोणा यासारखे काहीतरी केले आहे. यावर आता उपाय कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करायचा आहे. वाईट नजर, वास्तुदोष, ग्रहदोष सर्व काही तुमच्या घरातून निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची चिंता करावी लागणार नाही. कारण घरातच वाईट नजर असेल तर, वास्तुदोष असेल तर अशा घरातून पैशाची समस्या कधीच दूर होत नाही. हा उपाय केल्यावर ते निघून जाते. होय मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण अखंड लवंग घ्यायचे आहे. किती घ्यायचे आहेत? इथे तुम्हाला 4 अख्ख्या लवंगा आणि 1 कापूर घ्यायचा आहे. तुम्ही इथे भीमसेनी कापूर वापरला तरी चालेल. तुम्हाला तुमच्या घरातील मंदिरात 4 लवंगा, 1 कापूर जाळायचा आहे आणि जाळल्यानंतर सर्वात आधी त्याचा धूर मंदिरात दाखवायचा आहे. मग संपूर्ण घरभर फिरवायचा आहे. आपण मुख्य दरवाजाला देखील धूर दाखवला पाहिजे, कारण हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा आहे जिथे देवी देवता प्रथम येतात, त्याची नजर आपल्यावर पडते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. म्हणूनच मुख्य दरवाजावर आणि नंतर ही कापूर लवंग जाळल्यावर जळून जाईल. जी काही लवंग उरली असेल तिची राख होईल, ते पाण्यात मिसळून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडले पाहिजे. तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री केव्हाही हा उपाय करायचा आहे. तर हा एक अतिशय चमत्कारिक उपाय आहे, कारण हा उपाय असा आहे जिथे तुमच्या घरात खूप सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मग तुमच्या घरात धनाचा पाऊस पडतो, कारण अशा घरात माता लक्ष्मी असते. आता तिसरा हाही उपाय अवश्य करा. यासोबतच कोजागिरी पौर्णिमेपासून कार्तिकपर्यंत सुरू होणारा महिना श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी सर्वोत्तम महिना मानला जातो. त्यामुळे कार्तिक महिन्यात तुम्ही तुमच्या घरी तुळशीचं रोप जरूर आणायचं आहे. जर तुमच्या घरात तुळशीचं रोप नसेल, कारण हा उपाय केल्यास अशा घरात देवी लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मी कधीही असे घर सोडत नाही, कारण जिथे तुळशीचं रोप असते तिथे श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद नेहमीच असतो. म्हणून तुम्ही हा उपाय अवश्य करून पहा. तुळशीचं रोप घेऊन यायचं आहे, त्याच्याजवळ दिवा दान करायचा आहे, म्हणजेच तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावायचा आहे, कारण कार्तिक महिन्यात दिवा दान करण्याचे खूप महत्त्व आहे. वर्षभरात स्नान आणि दीपदान हे सर्वात महत्त्वाचं असतं. कार्तिक महिना सुरू होणार आहे, पौर्णिमेपासून ते सुरू होईल हे लक्षात घेऊन तुम्ही हा तिसरा उपाय सुद्धा करून पाहायचा आहे. खूप चांगले उपाय सांगितलेले आहेत, तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजून सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्यानंतरही जर काही कळलं नसेल तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. कृपया व्हिडिओला एकदा लाईक नक्की करा. जय माता दी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.